आज आपण झटपट कुकरमधील अस्सल गावरान वांगी पावटा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. वांगी पावटा करण्यासाठी मी इथे एक कप पावटा आणि दोन मीडियम आकाराची वांगी घेतलेली आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी इथे एक छोटा कुकर गरम करून घेतला आहे. कुकर गरम झाल्यावरती याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं.
तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचं.
जिरं चांगलं फुललं की यामध्ये आपण चिमूटभर हिंग टाकून घेऊ. हिंग आपल्याला पचनासाठी आणि भाजीची चव वाढवण्यासाठी मदत करतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा मीडियम आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला एक छोटा टोमॅटो घालून तोही छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये पावटा घालून घेऊ. पावटा ही दोन तीन मिनिटं मीडियम आचेवरती परतून घेऊ. पावटा छान भाजला गेला तरच भाजीला छान चव येईल. दोन तीन मिनिटांसाठी पावटा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. दोन चमचे अस्सल कोल्हापुरी डंगावरील मसाला, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घालून छान परतून घेऊ. तेलामध्ये मसाले छान परतून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तीही छान परतून घ्यायची. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान कलर आला आहे. आता आपण यामध्ये वांग्याचे काप घालून तेही परतून घेऊ. वांग्याचे काप शेवटी घालून घ्यायचे कारण ते पटकन शिजतात. वांग्याचे काप आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये दोन चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि तोही भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊ. शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि तेही छान भाजीमध्ये मिक्स करू. पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार घालून घ्यायचं आहे. आम्हाला ही भाजी थोडी रसरशीत लागते, त्यामुळे मी एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे.
कुकर थंड झाल्यावरती भाजी ओपन करून बघू. तुम्ही पाहू शकता भाजी किती रसरशीत झाली आहे. पावटाही छान शिजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. तयार आहे आपली अस्सल गावरान वांगी पावटा भाजी. शेवटी परत एकदा थोडी कोथिंबीर घालून घेऊ. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. धन्यवाद.